महाराष्ट्राचे कृषिमंत्री manikrao kokate विधिमंडळामध्ये मोबाईलवर rummy खेळतानाचा video sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी शेअर केलाय. व्हिडिओमध्ये कृषिमंत्री manikrao kokate मोबाईलवर rummy खेळताना दिसून येत आहेत. शेतकऱ्यांविषयी चर्चा सुरू असताना कृषिमंत्री गंभीर नसल्याची टीका रोहित पवारांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात रोहित पवारांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना youtube चा youtube वर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात. तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात, ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या पीएकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो तो, ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी अठरा सेकंद दाखवला आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असता ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत, तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर, पण तो स्किप झालेला तुम्ही video दाखवलाच नाही. तुम्ही video एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
नाही नाही पण तो video आहे, आम्ही नाही काढलेला तो video, तुमच्याच बरोबर सत्ता भाजप ते.
ज्या ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना, काढण्याबाबतीत दुमत नाही, काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या youtube वर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणीतरी video काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच video घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा, आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत, त्यांना रिकामे उद्योग का दिसतात?
दरम्यान यावर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मला असं वाटतं की कृषी मंत्र्यांनी स्वतः काहीतरी खुलासा केला आहे. मी कार्यक्रमामध्ये असल्यामुळे त्यांनी काय खुलासा केला ते मी ऐकलेलं नाही, पण त्यांनी त्या संदर्भातली स्वतःच ते त्याच्यातले एक महत्त्वाचे असल्यामुळे ते जबाबदार राज्याचे मंत्री आहेत, त्यांनी खुलासा केलेला आहे. मी जरूर तो ऐकेन, तोही video पाहण्याचा मी प्रयत्न नक्की करेन आणि मग त्या संदर्भातला जो काही निर्णय किंवा त्यांना काय सूचना द्यायची असतील ते राष्ट्रीय अध्यक्ष देतील.